ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल सांगणार आहे. लोकमान्य टिळक म्हणून ओळखले जाणारे बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख भारतीय राष्ट्रवादी, स्वातंत्र्य सैनिक, समाज सुधारक सुधारक आणि राजकीय नेते होते. ते आधुनिक भारताच्या प्रमुख शिल्प शिल्पकारांपैकी एक होते आणि कदाचित स्वराज्याचे किंवा भारतासाठी स्वराज्याचे सर्वात प्रबळ पुरस्कर्ते होते. Swarajya हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच या घोषणेसाठी ते ओळखले जातात. त्यांचा जन्म केशव गंगाधर टिळक म्हणून झाला आणि त्यांच्या अनुयायांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली, म्हणजे लोक ज्याचा आदर करतात. त्यांना कट्टर राष्ट्रवादी मानले जात असे. ब्रिटिश सरकारने त्यांना भारतीय अशांततेचे जनक असे संबोधले. अठराशे नव्वद मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सामील झाले. एकोणीसशे सोळा अठरा सोळा ते अठरा मध्ये त्यांनी जी एस खापर्डे आणि ॲनी बेझंट यांच्यासोबत ऑल इंडिया होम रूल लीगची स्थापना करण्यास मदत केली. टिळकांनी महाराष्ट्र, मध्य प्रांत आणि कर्नाटक आणि बेरार प्रदेशात होम रूल लीग सुरू केली. बेझंट लीग उर्वरित भारतात सक्रिय होती. स्वराज्याचा पुरस्कार करणे आणि भारताच्या स्वतःच्या भारताच्या स्वतःवर राज्य करण्याच्या अधिकाराबद्दल जनजागृती करणे हे त्यांचे उद्दिष्ट होते. टिळक हे एक उत्तम लेखक आणि पत्रकार होते. राष्ट्रवादी विचारांचा प्रसार करण्यासाठी त्यांनी त्यांचे मराठीतील केसरी आणि नंतर इंग्रजीतील मराठा हे वृत्तपत्र वापरले. त्यांच्या काही उल्लेखनीय साहित्यकृतींमध्ये The Arctic Home in the Vedas यांचा समावेश आहे, जिथे त्यांनी वेदांचा उगम आर्क्टिक प्रदेशात झाला असा सिद्धांत मांडला आहे. श्रीमद भगवद्गीता रहस्य हा भगवद्गीतेचा राष्ट्रवादी दृष्टिकोनातून केलेला अर्थ आहे. टिळकांचा शिक्षणाच्या सामर्थ्यावर विश्वास होता. त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या संस्थेने फर्ग्युसन कॉलेज आणि न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली, ज्यांनी महाराष्ट्र आधुनिक शिक्षणाला चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. टिळक फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवत होते. लोकमान्य टिळक हे देखील सामाजिक सुधारणांचे पुरस्कर्ते होते. त्यांनी अस्पृश्यता आणि बालविवाह यासारख्या सामाजिक दुष्प्रवृत्तींचे निर्मूलन करण्यासाठी सक्रियपणे पाठिंबा दिला आणि महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले.
त्यांचे राष्ट्रीय सरकारी सहकारी बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपत राय सारखे लोकप्रिय नेते होते आणि हे तिघे lal bal pal त्रिकूट म्हणून प्रसिद्ध होते. त्यांना अनेक वेळा राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यांचा सर्वात जास्त काळ तुरुंगवास एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा पर्यंत होता, ज्या काळात त्यांनी गीता रहस्य हे प्रसिद्ध पुस्तक लिहिले. एकोणीसशे सोळा मध्ये त्यांनी मोहम्मद अली जिना यांच्यासोबत लखनौ करार केला, ज्यामुळे राष्ट्रवादी संघर्षात हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण झाले. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही लोकमान्य टिळकांची माहिती? आवडली ना? तर मग चला लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद.